नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साडीचा रियूज. मी या अगोदर पण या साडीपासून 4 ते 5 व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही नसेल बघितले तर एकदा नक्की चेकआउट करा, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मी ही साडी टाकून घेतलेली आहे. तर तिला आपण अशा पद्धतीने डबल फोल्डमध्ये पण फोल्ड करून घेत आहोत. कोणत्याही साईडने तुम्ही डबल फोल्डमध्ये फोल्ड करून घेऊ शकता अशा पद्धतीने, ठीक आहे. तर बघा, मी डबल फोल्डमध्ये फोल्ड करून घेतलेली आहे ही साडी आणि त्यानंतर मी इथे राईस बॅग कट करून घेतलेली आहे. याचं माप मी तुम्हाला मोजून पण दाखवते. म्हणजे गव्हाची, तांदळाची कोणती एमटी गोणी तुम्ही घेऊ शकता. तर बघा, याची लांबी आहे 18 इंच आणि रुंदी आहे आपली 8.5 इंच, ठीक आहे. तर 18 बाय 8.5 इंचाचा आपण हा गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि त्यावरतीच आपण ही साडी कट करून घेत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा. खूप सुंदर असा मी usefullvideo तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि तोही फक्त जुन्या साडीपासूनच आहे. एकाच वेळेस 2 भाग कट झालेले आहेत, ठीक आहे. एक हा एक भाग झालेला आहे आणि त्यानंतर पुन्हा ही आपण जी राईस बॅग कट करून घेतलेली होती ती अशा पद्धतीने, आणि त्यानंतर पुन्हा हा आपण साडीचाच कटिंग करून घेतलेला कपडा आहे, ठीक आहे. आणि आपल्याला हे अशा पद्धतीने चारही बाजूने स्टिच करून घ्यायचे आहे आणि त्यावरती आपण तिरपे तिरपे टिपा मारून पण हा पूर्ण पार्ट तयार करून घेऊया. त्यानंतर मैत्रिणींनो, मी अजून इथे 3 पार्ट कट करून घेतलेले आहे राईस बॅगचे. तर याची रुंदी तुम्हाला मी सांगत आहे, तर याची रुंदी आहे 6 इंच आणि लांबी आहे 8.5 इंच, ठीक आहे. तर अशी 6 आहे आणि अशी 8.5 इंच आहे आणि हे 3 पार्ट आपण कट करून घेतलेले. त्याचबरोबर मी साडीचा पण कपडा सेम त्याच मापाचा कट करून घेतलेला आहे आणि आपल्याला ते अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे. सेम मी हे साडीचे पण 2-2 पार्ट तयार करून घेतलेले आहे आणि ते आपल्याला अशाच पद्धतीने ठेवून यावरती आपण स्टिच करून घेणार आहोत, ठीक आहे. हे तीनही पार्ट. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे तीनही पार्ट स्टिच करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी चारही बाजूने स्टिच करून त्यावरती उभे उभे टिपा पण मारून घेतलेले आहे आणि हे जे आपण 3 पार्ट घेतले होते ते पण मी सेम अशाच पद्धतीने जोडून घेतलेले आहे आणि त्यावरती अशा उभे उभे टिपा मारून पण हे आपण अस्तर आणि गोणी पूर्ण म्हणजे एकत्रित स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर हा जो पार्ट आहे आपला मोठा, तिथे आपण 2.5 इंचावरती एक मार्क करून घेत आहोत, 2 आणि वरती 5 लाईन, दोन्ही पण साईडने मी 2.5 इंचावरती मार्क करून घेतलेले आहे एकाच बाजूने, ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी 2.5-2.5 इंचावरती 2 मार्क करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला मिडल पॉईंट काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मध्यभागी फोल्ड करून आपण सेंटरला एक मार्क करून घेतलेला आहे आणि हे तीनही पॉईंट आपण जोडून घेत आहोत, म्हणजे की तिथे एक लाईन ड्रॉ करून घेत आहोत आणि त्यावरतीच आपल्याला कटिंग पण करून घ्यायची आहे.
त्यानंतर मैत्रिणींनो आपण हे 6 बाय 8.5 इंचाचे जे हे 3 बॉक्स कट करून घेतलेले होते तयार करून, त्याला लावण्यासाठी मी इथे ब्लाऊज पीसचीच पट्टी कट करून घेतलेली आहे. हिची रुंदी साधारण 2.5 इंच आहे आणि आपल्याला हे जे कापड कट केले आपल्याला इथे आपल्याला याची मोठी मोठी अशी पायपिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ह्या तीनही पार्टला एक एक साईडने आपण अशीच पायपिंग करून घेत आहोत. तर मी तुम्हाला एकदा करून पण दाखवते एका याला.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला शिवणकामाचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, जेणेकरून ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि मी या आपल्या varshafashion या चॅनलवर खूप छान छान usefullvideo घेऊन येतच असते, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब पण करून ठेवा जर नसेल केलं तुम्ही सबस्क्राईब तर.
तर बघा अशा पद्धतीने मी इथे असे गोट किंवा मोठी पायपिंग करून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने आपण या राहिलेल्या 2 पार्टला पण अशाच पद्धतीने ही पायपिंग करून घेणार आहोत. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही कडेकडेने हे तीनही पार्टला पायपिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे. आता यानंतर आपण हा जो तयार केलेला पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि हा असाच ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा एक पार्ट थोडासा 1 इंच साधारण अंदाजेच तुम्ही ठेवून घेऊ शकता आणि इथे पण आपण थोडासा आतमध्ये हा ठेवून घेत आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे. तर मी तुम्हाला एक 1 बाय 1 दाखवते, म्हणजे एकत्रित जर असं लक्षात नाही आलं तर एक एक ठेवून तुम्ही असं स्टिच करून घेऊ शकता. ठीक आहे. तर याला आपण अगोदर असं फोल्ड पण करू शकतो थोडंसं आणि यावरती आपण स्टिच करून घेऊया.
तर मी अगोदर टाचणी लावून घेत आहे एका बाजूने फोल्ड करून, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल.
त्यानंतर दुसरा पार्ट घेत आहे मी, तो पण आपल्याला सेम अशाच पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि तिसरा डायरेक्टली खाली येणार आहे आपला. ठीक आहे. हा थोडासा याच्यावरती आला पाहिजे एवढाच आपण काळजी घ्यायची आहे, म्हणजे ही जी शिलाई आहे ती दिसणार नाही आपली. ठीक आहे. आणि याला पण आपण अगोदर थोडंसं फोल्ड करून घेणार आहोत
आणि सेम अगोदरच्या याला जशी टाचणी लावून घेतली त्याच पद्धतीने आपण अगोदर व्यवस्थित अशी टाचणी लावून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही wallhanging किंवा भिंतीवर टांगण्यासाठी पिशवी म्हणा, wallhanging ऑर्गनायझर दाखवत आहे.
ठीक आहे. अशा पद्धतीने आपण यावरतीच स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे तीनही पार्ट जोडून घेतलेले आहेत. ठीक आहे.
आता यानंतर हे दोनही कडाच्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे.
साईडने मी स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मी अशा पद्धतीने ही पुन्हा 2 ते 2.5 इंच रुंदीची पट्टी कट करून घेतलेली आहे, 2.5 इंच रुंदीची, आणि आपल्याला कडेकडेने अशा पद्धतीने पायपिंग पण करून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण पायपिंग करून घेणार आहोत या पूर्ण कडेकडेने. जशी आपण या पार्टला केली सेम त्याच पद्धतीने आपण पूर्ण ह्या कडेकडेने अशी पायपिंग करून घेणार आहोत.
फक्त एकाच साडीपासून आपण खूप सुंदर असं हे ऑर्गनायझर बनवलेलं आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी कडेकडेने पण पायपिंग करून घेतलेली आहे आणि बाहेरच्या साईडने ते अशा पद्धतीने दिसत आहे. आता इथे मी रेडीमेड not घेतलेली आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कापडी पण बनवू शकता. ती अशा पद्धतीने मी फोल्ड केलेली आहे आणि आपल्याला ती अशा पद्धतीने ठेवून इथे स्टिच करून घ्यायची आहे बरोबर खालच्या साईडने. ठीक आहे, अशा
तर मी स्टिच करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही दोरी पण स्टिच करून घेतलेली आहे आणि त्यावरती 2 ते 3 टिप्या देऊन ती पक्के करून घेतलेली आहे. तर आता तुम्हाला मी हे पॉकेट दाखवते. तर तुम्ही यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता, म्हणजे wallhanging दाखवलेली आहे मी तुम्हाला. आणि हा पण पॉकेटमध्ये तुम्ही मोबाईल ठेवू शकता, एवढा मोठा असा स्पेस आहे यामध्ये पण. त्याचबरोबर तुम्ही हे म्हणजे तीनही पार्ट आपले सेम टू सेम झालेले आहे. त्यानंतर तुम्ही इथे पेन पेन्सिल्स ते पण ठेवू शकता. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने खूप सुंदर असं आहे मी तुम्हाला wallhanging किंवा मग भिंतीवर टांगण्यासाठी
ऑर्गनायझर दाखवलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ?
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खूप सुंदर असं आहे मी तुम्हाला ऑर्गनायझर बनवून दाखवलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? तर तुम्ही यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता.
आणि दुसरं सामान तुम्ही चार्जिंगला वगैरे लावलं तर बोर्डाजवळच तुम्ही हे अटकवून ठेवू शकता. खूप सुंदर असं आहे. तुम्हाला मी wallhanging किंवा ऑर्गनायझर बनवून दाखवलेला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.